पुण्यामधल्या या महत्वाच्या बातमीनंतर आता एक मोठी बातमी येते आजपासून अंतरवाले सराटीमध्ये विधानसभेसाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांच्या मुलाखती होत आहेत एकोणतीस ऑगस्टला निवडणूक लढायची का, का याबाबत आता निर्णय होणार आहे दरम्यान मनोज जरांगे यांच्या शांतता रॅलीला मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्यामुळे मनोज जरांगे यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभा उभे केल्यास महायुती आणि महाविकास आघाडीला आता या दोघांसमोर मोठं आव्हान आता उभं राहण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते अधिक से अपडेट घेण्यासाठी जाऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय शिंदे यांच्याकडे अक्षय आता आज अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभ्या करण्यासाठी कशा पद्धतीनं रणनीती आखणार आहेत खर तर मनोज जरांगे यांनी पश्चिम महाराष्ट्र रॅलीला सुरुवात करण्या अगोदरच जे विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत त्यांना कागदपत्र काढण्याचं आवाहन केलेलं होतं आणि चौदा ऑगस्ट ते वीस ऑगस्ट जे आहे ते विधानसभा वार इच्छुक उमेदवारांची जी मुलाखत घेणार आहे आणि इच्छुक उमेदवारांनी कागदपत्र काढून ठेवायत असं आव्हान त्यांनी यापूर्वीच केलेलं आहे त्यामुळे एकोणतीस ऑगस्टला महत्वाची बैठक जी आहे ती मनोज जरंगे आंतरवाली सराठीमध्ये घेणार आहे आणि त्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढायचे का याबाबत निर्णय होणार आहे दरम्यान यापूर्वी आपण जर पाहिलं तर विधानसभा वार आजपासून मुलाखती सुरू होणार आहे आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये अनेक मराठा बांधव जे ते विधानसभेसाठी इच्छुक आहे त्यामुळे मनोज जारंगे पुढे देखील हे आव्हान आहे की प्रत्येक विधानसभा मतदार संघामधून एक उमेदवार दिल्यानंतर कशा प्रकारे समाजाला नक्कीच आता ही मुलाखत कशा पद्धतीने होणार आहे हेच पाहावं लागेल धन्यवाद आपण दिलेल्या संपूर्ण अपडेट बद्दल महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राइब करा तसे सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका